बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ले धारूर येथे वसुबारस निमित्ताने पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या मोहिमेअंतर्गत जागर प्रतिष्ठानच्या वतीने दीपोत्सवाचा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याने किल्ले महादुर्ग परिसर प्रकाशमय झाला. महाराष्ट्रभर निस्वार्थ गडकिल्ले संवर्धनाचं कार्य करणारी जागर प्रतिष्ठान ही संस्था सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सक्रिय आहे. या कार्यक्रमाला मान्यवर माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील, केज मतदारसंघाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मोहनराव जगताप, माजलगाव नगरपालिकेचे माजी स नगरसेवक दीपक मेंढके आणि बाळराजे आवारे, तसेच माजलगाव पंचायत समितीचे माजी सभापती कल्याण अबूज व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयजत नरवडे आदींची विशेष उपस्थिती होती. यावेळी जागर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किसन चव्हाण यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला आणि शिवकालीन वारसा जपण्याचा संकल्प व्यक्त केला. महाराष्ट्रभरातून आलेल्या शेकडो शिवभक्त आणि किल्लेदारांनी जय शिवरायच्या घोषणांनी संपूर्ण किल्ला दुमदुमवला. कार्यक्रमाच्या अखेरीस दीपोत्सवाच्या प्रकाशात माझ्या राजाच्या चरणी पहिला दिवा ही भावना प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात तेजाने झळकताना दिसली. प्रतिनिधी प्रकाश यादव यांची रिपोर्ट.